कोकणगाव परिसरातील वृद्ध नागरिकास रिक्षात बळजबरीने बसवून लुटमार करणाऱ्या दोन संशयितांना मालेगाव, जळगाव येथून अटक करण्यात आली. तर अन्य फरार असलेल्या दोन आरोपींना सुरत येथून अटक करण्यात आली. पिंपळगाव पोलिसांना यश आले आहे. पिं पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गत महिन्यात पंडित राजाराम ढोणे वय ऐंशी राहणार कोकणगाव हे कोकणगाव फाटा येथे प्रवासी प्रवासी वाहनाच्या प्रतीक्षेत असताना मालेगावच्या दिशेने जाणारी ऑटोरिक्षा थांबली. रिक्षातील चार अनोळखींनी ढोणे यांना रिक्षात बसवून घेतले. रिक्षा पुढे येऊन मुंबई आग्रा महामार्गावरील वणी चौफुली उड्डाणपुलाच्या अलीकडे उभी राहू उभी करून ढोणे यांना मारहाण करता करत त्यांच्या खिशातील असलेली दहा हजाराची रोख रक्कम काढून घेत पलायन केले. या प्रसंगी ढोणे यांनी पिंपळगाव पोलिसात दिलेली फिर्यादीवरून अनोळखी चार संशयितांवर दहा एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक निरीक्षक कुणाल सपकाळे यांनी घटनास्थळी पाहणी करून संबंधित घटनेची सीसीटीव्ही फुटेज पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावरून ताब्यात घेतले. या फुटेजवरून संशयित वसीम शेख अली तेली वय चौतीस यास रिक्षा क्रमांक एम एच एक्केचाळीस बी सदोतीस बत्तीस सह मालेगाव येथून ताब्यात घेतले. त्यास पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. दुसऱ्या संशयित दिनेश सोनवणे वय अठ्ठावीस यास जळगाव येथून ताब्यात घेतले. तर फरार असलेल्या शेख जावेद सलीम वय चाळीस व शेख मुस्तफा मेहमूद वय एकतीस यास सुरत येथून अटक करण्यात आली. पोलिसांना यश आले आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली तब्बल ऐंशी हजाराची रिक्षा व अन्य मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पिंपळगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक कुणाल सपकाळे यांनी गुन्हा गुन्ह्याचा छडा लावला. हवालदार संतोष ब्राह्मणे, पोलीस पोलीस नाईक अनिल काळे, सुनील ढाकणे, सागर धात्रक यांच्या पथकाने ही कारवाई केली.